सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1350 रुपयात उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि बुकिंग चार्जेस 200 रुपये आणि 1150 रुपये आपल्या घरपोच बॅटरी आल्याच्या नंतर द्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 75 क्विंटलची. कमीत कमी दर 7150 रुपये, जास्तीत जास्त दर 7450 रुपये, तर सर्वसाधारण दर 7300 रुपये. पुढची बाजार समिती आहे नंदुरबार. आवक 850 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7090 रुपये, तर सर्वसाधारण दर 7005 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 4100 क्विंटलची. कमीत कमी दर 7050 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 7050 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक 2154 क्विंटलची. कमीत कमी दर 7050 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक 36 क्विंटलची. कमीत कमी दर 7396 रुपये, जास्तीत जास्त दर 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर 7408 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक 1000 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7055 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव वाचून दाखवल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.